पोटातली मळमळ आणि बुडाखालची जळजळ दोन्हीही एकाच वेळी बाहेर पडले आहे. लक्ष्मण हाके बोलता बोलता यांनी इतिहासावर हात घातला. ते म्हणाले, यांचा इतिहास आहे, हे रात्रीत हल्ला करतात. मंडळी, महाराष्ट्रामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी वाद आणि दंगल घडवण्याचं एक माणूस करत आहे, ते म्हणजे लक्ष्मण हाके. लक्ष्मण हाके यांचा नीचपणाचा कळस हा मागे देखील उफाळून आला होता. त्यांनी थेट छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासावर देखील हात घातला होता. ते म्हणतात, हे मराठे रात्रीचे हल्ला करतात, यांचा इतिहास आहे, हे रात्रीचे हल्ले करतात, असं मराठा समाजाला त्यांनी हिनवलं होतं. परंतु तिकडे काही लोकांचं लक्ष गेलं नाही. परंतु आता त्यांचा नीचपणाचा कळस हे काय असतो आणि माणूस कुठल्या थराला जाईल हे सांगता येत नाही. लक्ष्मण हाके यांचा हा नीचपणाचा कळस सध्या समोर आला आहे. त्यांनी भर सभेमध्ये म्हटलं आहे, आमच्या मागासवर्गीय मुलासोबत मराठ्यांच्या मुलीचे लग्न लावता का? आता तुम्ही ओबीसीमध्ये आला आहात तर आता आम्ही अकरा पोरं तयार करतो, मग तुम्ही आमच्या मुलाशी तुमच्या मुलीचे लग्न घालता का? म्हणजेच लक्ष्मण हाके हे कुठल्या थराला जाऊन बोलत आहेत हे स्पष्ट झालं आहे. एकदा तुम्ही ही क्लिप नक्की बघा, लक्ष्मण हाके नेमकं काय म्हणाला.
मध्ये आलाय. आता आमच्यातले क्वालिफाईड आम्ही अकरा पोरं सुचवतो. ऐका ओ, आता पहिल्यांदा अकरा विवाह आपल्या आपल्यामध्ये करूया की. आता तुम्ही आमच्यात आले का नाही? अकरा विवाह केले पाहिजेत का नाही केले पाहिजे? आता काय जात पात राहिलं का? आता सगळे सोयरे राहिले का? आता पाटील शंभर कुणी क्षत्रिय काय राहिले का? आता पहिल्यांदा अकरा विवाह जाहीर करा. आमच्याकडे अकरा पोर आहेत बरं का.
तर मंडळी, लक्ष्मण हाके याची ही क्लिप व्हायरल झाल्यानंतर आता महाराष्ट्रात सडकून टीका होत आहे. लक्ष्मण हाके हे ओबीसीमध्ये होते तर त्यांनी त्यांच्या घरातील किती मुली या मागासवर्गीय मुलांना दिल्या, हाच आता प्रश्न जनता त्यांना विचारू लागले आहे. मग मराठा समाज ओबीसीमध्ये आरक्षण मागितलं तर त्यांच्यावर अशी आणि त्यांच्या मुलींवर अशा खालच्या भाषेवर बोलत असाल तर लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे मात्र महाराष्ट्रामध्ये दंगल घडवण्याचा नक्कीच प्रयत्न करत आहेत. त्यांना कायदे कानून कळत असतील तर ते असे बोलू शकत नाहीत, असे त्यांच्यावरती आता सडकून टीका होत आहेत. परंतु मंडळी, लक्ष्मण हाके हे जर खरोखरच शिकले असतील तर असे का बोलतात? तुमचं यावरती काय स्पष्टीकरण आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की व्यक्त व्हा आणि हा व्हिडिओ अजून देखील लाईक केला नसेल तर लाईक करा आणि नक्कीच शेअर करा.